आजच्या चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. आज आपण पाहणार आहोत 13 जूनचे current affairs. तर चला वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न पाहूया. विक्रम लॉक कॅनल सोलर प्रोजेक्टचे उद्घाटन कुठे झाले? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार राज्यामध्ये. प्रश्न 2, भारताच्या लोकपालांनी स्वीकारलेला नवीन आदर्श वाक्य कोणता? तर त्याचं योग्य उत्तर आहे नागरिक सक्षमीकरण, भ्रष्टाचार उघडकीस आणणे हे. प्रश्न 3, प्रसिद्ध झालेल्या जागतिक लिंगभेद निर्देशांक 2025 मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 131वा. प्रश्न 4 पाहूया. कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच प्रत्येक पायाभूत सुविधा विकास प्रकल्पाला युनिक ID देण्याची घोषणा केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न 5, भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन अलीकडेच कुठे आयोजित करण्यात आले होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे पुणे इथे. प्रश्न 6, अहमदाबादमध्ये कोणत्या कंपनीचे विमान कोसळले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एअर इंडिया. प्रश्न 7 पाहूया. पंजाबमध्ये 2025 पर्यंत कापसाच्या लागवडीत किती टक्के वाढ झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 20% वाढ झाली आहे. प्रश्न 8, अलीकडच्या सिप्लाडाईन तुमचा जलद मदत तज्ज्ञ मोहिमेत सिप्लाडाईन your फास्टमध्ये ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडेच कोणाचा समावेश करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नीना गुप्ता यांचा. प्रश्न 9, अलीकडेच संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2026 हे वर्ष कोणाचे वर्ष म्हणून घोषित केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे आंतरराष्ट्रीय महिला किसान वर्ष. प्रश्न 10 पाहूया. जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार 2024-25 या आर्थिक वर्षात देशात येणाऱ्या थेट परकीय गुंतवणुकीत FDI कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र राज्याने. प्रश्न 11, आर्थिक स्थिरता आणि विकास परिषदेच्या 29व्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? तर त्याचं योग्य उत्तर आहे निर्मला सीतारामन यांनी. प्रश्न 13, कोणत्या देशांदरम्यान टायगर क्लॉ हा सराव आयोजित करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत आणि अमेरिका या देशादरम्यान. प्रश्न 14, 2025 हा जागतिक बाल कामगार विरोधी दिन अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे 12 जूनला. प्रश्न 15, मोदीज नीतिशास्त्र the world his oyster या अलीकडेच प्रकाशित झालेल्या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आदिश सी अग्रवाल. प्रश्न 16, शक्ती 2025 या बहुराष्ट्रीय लष्करी सरावाची 8वी आवृत्ती अलीकडेच कुठे आयोजित केली जाईल? तर त्याचं योग्य उत्तर आहे फ्रान्स देशामध्ये. प्रश्न 17 पाहूया. बिहार राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे नितीश कुमार. प्रश्न 18, बातम्यांमध्ये असलेला ज्वालामुखी डी फ्युगो ज्वालामुखी कुठे आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे ग्वाटेमाला येथे. प्रश्न 19, भारताचा पहिला विचार करणारा उपग्रह प्रक्षेपणाची घोषणा अलीकडेच कोणी केली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे टेक मी टू स्पेस या कंपनीने. प्रश्न 20 पाहूया.
अलीकडेच 2024-25 UEFA nations लीगचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पोर्तुगालने. असेच रोजचे चालू घडामोडी कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.